bevdyanche lafade, bevdyanche lafade, bevdyanche lafade, लफड्यांचे बेवडे, bevdyanche lafade, bevdyanche lafade, bevdyanche lafade, लफड्यांचे बेवडे.
ना भाऊ, आजची काय लाईन आहे?
हां, लाईन लागेल ना रे. लाईनचं काय ताण घेतो मी असल्यावर?
हो नाही यार, तू असल्यावर मला काय ताण आहे का? काही ताण नाही ना.
मग लाईन लागेल.
हो
कोणाला प्लास्टिक.
ना भाऊ, भंगारवाला
हां हां, भंगारवाला काय चाटतो? अरे तो 200 रुपयासाठी फुगे एकत फिरतो, तो काय आपली लाईन लाईन क्वार्टरची
नाही, पण काहीतरी जुगाड होत असून त्याच्याकडे पाहू ना. हा, काहीतरी म्हणजे माझं मन सांगतंय आज का बुवा काही ना काही ते होईल.
नाही. तुझे मन सांगते म्हणल्यानंतर व्हायला तर पाहिजे, कारण तुझ्या मनात आलं आणि माझ्या ध्यानात आलं, विषय संपला.
हा हा, मग बस.
बरं थांब. अय भंगारवाल्या इकडे.
गरज असेल तिकडे या.
अरे बा, पाहिजे कलेक्टरची अवलाद जस केलंय काम आहे त्याच्या मागे.
हायला हो,
यायला बी तयार नाही बाबा, भंगारवालाही भाव दे ना आपल्याला तर.
अरे जाऊ दे बाप्पा, गरज आपल्याला.
ला kesavar fuge,
थांब आहे, थांब आहे, चाल बरं पाहू.
चाल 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 पाहू.
थांब रे, थांब थांब
ए बाबा, ए यार थांब, जाशील नाही तर.
थांब थांब.
अरे चाल लवकर जायच्यात.
ला kesavar fuge.
कर बाई, ह्या काय काय घेत तू?
सगळे घेतो दादा, प्लास्टिक, लोखंड, पायपाचे तुकडे.
हा, प्लास्टिक घेतो का?
हा प्लास्टिक बी घेतो ना.
चपला घेतो का तू?
चपला का?
हां, या घेशील का आमच्या
हा घेतो ना. अरे याने प्लास्टिकचं पाहिजे.
प्लास्टिकच्या? बरं अजून काय काय घेतो?
हे असं केस बिस.
केस केस घेतो का?
हो.
मग हे घेतो का आमचे?
अरे अरे हे नाही चालत बाबा.
आमचे घेतो का मग?
मग
कोणते
अरे ते बायांचे केस पाहिजे.
बायांचे केस?
हो.
अरे मग आता तुझ्यासाठी बाया टाकल्या करायच्या का?
अरे तसं नाही भाऊ, ते बाया सगळे केस जरता नाही का, त्या कंगव्या लटकेल राहता, ते बाया जमवून ठेवता,
मग हां हां हां, ते बुचके,
हा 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 हा, ते बुचके.
ते पाहिजे.
अरे ते पाहिजे का?
हो हा,
अरे मग ते आहे ना माझ्या घरी. अरे माझ्या बायकोनं सापडा लटकवून दिले ते असं एवढा मोठा जुब्बा आहे. बरोबर काय चटाके पण ते?
ते आहे 300 रुपये झटाक.
अरे बाप, 300?
हा मग
ते 2 क्वार्टर होऊन आपले 100 रुपये उचतात.
हा हो हो हो
बरं मग एक काम करू, तू आता कुठं चालला?
हा आता आहे या गल्लीत येतो चक्कर.
इकडे ना आता तू इकडेच थांब, आम्ही जातो घरी आणि केस घेऊन येतो.
हा बर चालेल चालेल, पटकन या जरा.
हां चल. हां इकडेच थांब, तिकडे येऊ नको.
हो हो.
नाही तेच घेतो ना थोडंसं आहे 2-3 जरा.
चल चल.
चला kesavar fuge.
माय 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 माय, काय मळ आहे यांच्या कपड्यामध्ये. दिवसभर काय डुकरावानी कुठं गटारीत लोळत असतो काय माहिती हो माणूस. फार काळे मुकुट करून ठेवले कपडे.
मग काय म्हणतो मग पिल्लू?
माय व पिल्लू
अरे तू तो मेरी जान है रे शरू जान.
इकडे या.
हा
वाजता काय येऊन राहिला, बिना वासाची पिऊन येईल काय?
येडी काय तू? व मी दारू दारू सोडली मी ना. हा तो गोळ्या संपला काहीच्या. हा
तुम्ही अन दारू
हा खरंच
आज ताबळ येले.
सूर्याचीच नाही तुला आज
कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच असतंय.
नाही का? व खरंच मी दारू सोडली. येड्यावून कम करते तू, तू शपथ.
उठा इथून, उठा उठा, नाही तर बादलीच घालीन.
ए ऐक मग, ऐक जरसं इकडे
आता जर माझी शपथ खाल्ली ना पहा मग. हा
तू ये ना, बस नाही रे सावलीत बस. खरंच मी दारू सोडली पाय.
नाही माय, मला तर कवडीचा भरोसा नाही तुमच्यावर.
बरोबर तुला भरोसा बसणार नाही. आणि कसं आहे आता एकाएकी खरंच त्या जागी दुसरी बाई असते ना तिथेही भरोसा बसला नसता.
हा
पण मी दारू सोडली. आता मला सांग, रात्री लाईट झाली होती तरी मला रातभर झोप नाही.
कस काय हो?
मी विचार केला, म्हटलं आपण दारू पितो, दारून काय भेटतं बा? रोजचे 100-150 रुपये म्हटलं एवढे माणसाला आम्ही गंडवतो, याले त्याला येडं बनाव चिवत्या बनाव, दारूसाठी पैसे जमा करतो.
हा हा
पण म्हणलं विचार केला, आपला रोजचा असा खर्च होतो, दारू भेटत काही नाही. तेवढं जर आपण दारू सोडली झालं तर आपल्या संसारात दोन पैसे येतील, आपल्या बबल्याचं शिक्षण होईल, घरात दोन पैसे येतील, दोन भांडे येतील.
हा
म्हणून मी रातभर विचार केला, तेव्हा ठरवलं मी की मला झोपच नाही आली. लाईट झाली होती तो वाघे अलग.
व माय, रात्री एवढे मच्छर डसत होते तरी तुम्ही विचार केला
माणसाला काय एकदा विचार आला आणि तो चांगला विचारातला भल्याचा, तर माझा डास आणि डूस काय अंगावून हत्ती गेला तरी उठत नाही माणूस. पण मी म्हणलं माझी माझ्या संसाराचा विचार आहे, म्हणलं माझ्या लेकरा बाळाचं आहे ना भविष्य आहे त्याच्यात, म्हटलं मी आजपासून दारू सोडतो.
का व? तुम्ही तर लय बदलले व आज. माय लय चांगलं झालं हो मायचं तर शिंगी माता पावली हो.
हां
माझ्या नवऱ्याला गुणाचं झालं हो, दारू सोडी माय नवऱ्यानं आज बया.
खरंच आहे बाय. आणि कसं आहे, तू हे लय उपकार मायावर. आता माझ्यासारख्या बेवड्याचा म्हणजे मीच नाही, आपल्या जगात लय लोक आहे असे दारू पिणारे, पण खरंच तू हे लय उपकार मायावर.
हा
तू माझ्यासारख्या बेवड्याचा संसार केला, मी रिकामा फिरला पण तू वावरात जाई, घर दाखवलं तू न, मला सांभाळून घेतलं.
हो बाई.
आणि मी तुला एवढ्या वर्षात कधीच चांगलं बोललो नाही, खरं आहे का नाही?
हो माय, लग्नाला एवढे वर्ष झाले तरी पण तुम्ही मला केव्हा चांगलं बोलले नाही, आणि आज तर लयच गोड गोड बोलू राहिले व.
30 रुपये 300 रुपये आपलं हे, ती महिन्यातल्या 30 दिवसातून एक दिवस मी चांगलं बोललो नाही.
काय?
नाही पण तू खरं तुझ्यासारखी बायको मिळणं म्हणजे लय भाग्य लागतं. आणि काय केस आहे तुझे, लंबे लचक काळे शार.
हो माय.
लग्नापासून आता दिसले काय तुम्हाला केस?
हा, तो भंगारवाला दिसला नाही ना.
काय?
नाही, त्या भंगार गावातल्या भंगार बायाचे केस असे भंगार केस आहेत, पण तू ये एक नंबर केस आहे, काळे शार आहे.
का व? का व? खरंच नाही केस छान आहे का?
केसच काय, अख्खी बाई भारी आहे माहिती का? मग कसं आहे मग पिल्लू काय
येडबिडी झाले का तुम्ही? वा तिकडं. अहो आपण गल्लीत बसले, लोक काय विचार करतील, लोक पाहू राहिले आपल्याकडं.
लोकाचा काय विचार करती? लोक पाय पाय चालतात नाही, घोड्यावर चालतात नाही. थांब मला सांग, तू लोकाचा एवढा विचार करते, मी का लोकाच्या बाया घेऊन बसतो का? मै बायको आहे ना, मै पिल्लू आहे ना.
बसा काय बी बोलत, गप्पा बसा म्हणलं ना. काय ते खवा धर ना, पिल्लू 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 लावलं, आपल्याला दोन पिल्लू आहे एवढे ध्यानात ठेवा.
दुसरं पाहिजे का?
ऐ जाऊ का मी घरात?
बरं जाऊ दे आता. आता एवढा आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे. हो, नाव सुचलं मला, घेऊ का?
अय्यो लग्नाच्या टायमाला तर नाव घेतलं नाही, आता घेऊन राहिले काय?
घेतलं होतं ना तो, आमच्या ध्यानात नाही होतं काय? बरं परत घेतो, जाऊ दे.
हा होत होत, घ्या घ्या.
ऐक मग हो, नवं नवं लग्न झालं, तीर्थावर जाता जाता फुटलं गाडीचं टायर.
हा
नवं नवं लग्न झालं, तीर्थावर जाता जाता फुटलं गाडीचं टायर.
ओ my,
तू मग मिक्सर तर मी तू या वायर. बुर बुर बुर. ओय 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 ओय. अरे हिच्या गोळ्या संपल्या काय बापा? हे काय होतंय? होतं काय?
लाजली मी.
हो बाबा, माया पुढे लाजली, लहान लेकरासमोर नको लाजून नाही, ते भेमकावून मरून जाते, चक्कर येऊन पडते द्यायला.
गप्पा बसा.
मग हा येतं तुले
हा आता मी पण घेऊ का? हा मग शिकले होते तुमच्यासाठी मी.
भेमकाव, मग आता काय करते? हा हा
मले मले काय वाटलं, मानावर कधीतरी माझ्याशी गोड बोलीत, आणि आज तो दिवस आला.
हा
आणि मग आज आता आज ना तुमच्यासाठी नाव घेते मी.
हा घे आता, काय करते?
या पा, ऐका बर का, घेऊ का मग?
हा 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 घे आता.
खरंच घेऊ?
हा घे ना, घे ना आता.
घेऊ का?
मुहूर्त काढते काय आता?
हा घेते, थांबा.
हा घे.
या पा, घेऊ ना?
हा कुठे तू मेल्यावर घे आता नाव, मग तिरडीवर रुपया ठेवून असा.
घेते.
हा घे.
या पा, ऐका बर का.
हा
मुंबईत एक बीच आहे, त्याचं नाव जुहू.
बर. हा
मुंबईत एक बीच आहे, त्याचं नाव जुहू.
हा
मैदानाचं नाव घेते, चांगल्या बोले कू.
हा. अरे बापरे, अरे काय मग आज एवढा आता आनंदाचा दिवस आहे.
मग काय
याच्या पुढे आपण आहे ना आनंदाने संसार करू, मस्त राजा राणीने संसार करू.
हो.
हा
आणि आपला हमाल
महाल, हा मावाल. हां
माय व काय भोळा नवरा झालाय मावा.
नाही नाही बरोबर, नाही नाही समजलं मला. हा बरोबर आहे. हा आपल्यासाठी गरिबासाठी महालच आहे.
मग यम
आनंद पाहिजे घरात फक्त. झोपडी असो का सलापाचं घर असो, त्याला महत्त्व नाही. नवरा बायकोचं प्रेम संसार हे महत्त्वाचं. आणि नवरा बायको म्हणजे गाडीचे दोन चाकई, रथाचे दोन चाकई.
खरंय माय
ते चाकं जर का नीट चालले तर मग गाडी सरळ चालते बाई रोळानं. मग हां
धनी,
येते काही?
धनी
हां काय होतंय?
I love you.
अरे बापरे, I love you. जाऊ दे, असू दे आता. बरं मी काय म्हणतो, आता एवढा आनंदाचा क्षण आहे.
हा हा
हां मग काही तोंड बिन गोड करते का नाही?
हो माय, येडी गिडी झाले का तुम्ही?
हां काय झालं?
हा
हां काय झालं मग कधी?
आता असतं का ते राती?
अरे येडा पापुटा, ते नाही म्हणत मी, चहा बिया टाक म्हणलं.
व माय चहा वय, मला वाटलं काही शिरा गिरा करायचा आता, म्हणून मी म्हणलं राती करू.
हां नाही नाही, शिरा कर, कुरडई पापड कर, भजे काढ, पित्र घाल मग, आणि चहा बिया ठेव मस्त.
बरं ठेवू का मग?
हां हा जाय, हा येतो घरात, जाय तू, हातपाय धुवून येतो ना.
चला घरात, चला ना घरात. हा या लवकर या, चाट होते.
हा जाय, हा जाय. या बिल बांदर केस कुठे केस.
ओय कवाय, काय करून राहिले? पिशी घेऊन कुठे चालले? हा
काही नाही, ती खाली पडली होती, ठेवू राहिलो वरती.
असं या इकडे, हात लावा जरा.
हा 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 खरंच का?
अव लावा लवकर. वा तिकडे, मला नाही, या हंड्याला हात लावा.
मग असं म्हण ना, मला वाटलं.
काय वाटलं? हा इकून खाल्ली का सगळी?
नाही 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 नाही,
हा झोपेला घरात
चाल चाल चाल, लई काम करते बाई तू.
वैहाड.
बापा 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 बापा.
व माय माय माय, काम नाही करत, धंदा नाही करत, आज लयच लावली लागे लाडी गोडी. हा
अहो माय, तू लई गुणाची वे बाबा. काय करा, काम करणं पडतं ना.
असं बर,
हा काम करणं पडतं ना.
कवापासून सुचू राहिलं हे?
काही नाही. मग रत्ने ऐक ना, मी दारू सोडली.
हा
वर काय पाहू राहिली?
अव पाहू राहिली तर सूर्य कुठून उगवला आज.
अरे नाही, खरं सोडली ना मी दारू. तुला विश्वास नाही? मी दारू पिऊन कधी आलेलो आहे घरी?
असं तुम्ही अन दारू?
हा हो. हा हा.
अव व्हा तिकडी दारू. अव एकदा सूर्य उगायचा थांबीन, पण तुमची दारू नाही सुटत.
कवा दारू पिऊन आलतो का मी घरी? एकदा तरी दारू पिऊन आलो का मी घरी?
अव रोजच्या रोज तर दारू पिऊ पिऊ इकडे तिकडे गटारात लोळता कुत्र्यावानी.
अरे पण मी खरंच दारू सोडली माय.
खरंच का?
हा मग
व माय मा गुन्हाचा वाघ.
मग त्याचं काय झालं सांगू का?
काय झालं
झालं असं, मला त्या मायचा फोन आला, मग मी न कट केला.
असं?
हा.
मायाचा फोन कट केला. मायरचे तुमच्या डोळ्यात खुपतं ना पहिल्यापासून. हा, आणि तुमच्या बहिणीचा फोन आला असता तर कसं गुलू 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 बोलले असते.
अहो त्याचं काय झालं, मग तुमच्या मायचा मला फोन आला होता ना, मामीचं बॅलन्स कटन इकडून, म्हणून मी इकडून परत फोन द्यायला लावला.
काय म्हणे माई माय?
तुम्ही माय मला म्हणी, जवई अहो दारू पियत जाऊ नका, दारू सोडा जवई, दारून लई संसार बर्बाद झाले.
हा. हम्म. हम्म. असं नाही का मग?
हा मै रत्ना माझ्या काळजाचा तुकडा आहे तुकडा. हा तिला जीव लावा बरं, तिला नीट सांभाळा, तिला लाडीगोडी करा, हा अशी म्हणली मला.
बरं.
बस मग मामीचे हे शब्द असे गचकन असे गचकन माझ्या हृदयात असे काळजात असे भिडले. मग मी तेव्हापासून ठरवलं का आजपासून आपण दारू सोडायची.
व माय, माया नवऱ्यानं दारू सोडली, किती आनंदाचा दिवस आहे आज. मरी मायच पावली माय. खरंच आपण आनंदानं संसार करू बरं याच्या पुढे.
हा हा हा
खरंच मला तर विश्वासच नाही बसून राहिला की तुम्ही एवढे सुधारले.
मग बरं जाऊ दे, माझ्या ध्यानातच नाही आलं ते खाऊ समायनं तुला बोलवलेलं आहे.
काय करू? हो हो. काय ते? हाव का?
हाव.
तर हे माझं एवढं पडलंय, एवढं आवरून जाते ना.
अगं नाही, तू उठ पहिले, वय वय तू पहिले उठ, जाय जाय इकडं इकडं जाय.
हो माय, काय या माणसाचं. ओ my, भंगारवाला. अय भंगारवाले भाऊ, थांबा थांबा जरा. हा.
का वरत नाही? काय झालं?
व माय, काय सांगू, इत्तू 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 केस करून करून एवढे मोठे केस जमा करून ठेवले ते, पण कोण्या मुर्द्यानं काढून नेले काय माहित, भोक्काड कुणीकडचा.
व माझी माय, तू बी केस गायब आहेत काय?
हो ना बाई.
हव, मिनी बी थोडे थोडे करून लय मोठे केस जमा केलते, काय माहिती कोणत्या दलिंद्रानं काढून नेले. म्हणलं रोज थोडे थोडे जमा करू तर तेवढेच आपल्याला खर्च पाण्याला पैसे कामं येतील, पण दलिंद्राला केस बी पुरीत नाही व माय.
नाही तर काय. सांग आता काय करावं आता.
ताई, हे तुमचीच माणसं का?
व माय, हे तर आपले सोंगळ व.
हो माय, आमचीच भूत येते. काय झालं?
हा.
हेच माणसं होते ते, यांनाच मला कसे विकले हे पा.
ओ.
हे मला गावाच्या बाहेर भेटले आणि मला म्हणे डिस थांब, आम्ही केस घेऊन येतो.
खरं भडको काही सांगतो का? हा, आमच्या भांड्याला लावतो का तू?
अरे मग
हा, तुझं तू ना आता मार ना तुला.
अरे अरे ये साला गद्दार है, ये साला गद्दार है, काट डालो इसको.
अरे मारला इसको.
गप्पा बसता का तुम्ही?
शांत बसा.
भाऊ तुम्ही जा बर का आता, जा जा.
जा भाऊ, निघ भाऊ.
खरे भडको, ए तू भेट मला भेट.
गप्पा बसा.
ओ माय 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 माय, काय करू या माणसाचं? याच्यासाठी सकाळी प्रेमानं बोलले. हा हा.
तरीच म्हणलं सकाळी एवढा लाडी गुडी लावून काऊन चालू होती, मला काय माहिती होती तुमची अशी खिटर पिटर चालू आहे म्हणून. आ दलिंदर आणायचे, काही लाजा गिजा आहे का नाही तुमच्या जीवाले?
हम्म. नाही तर काय, नाही तर काय, आणि केसाईसाठी सुरू होतं हे सगळं. हा सकाळी. हा.
ए ए ए
रत्ने
ए असेल काय?
ए
ए असेल काय तुम्हाला
बाई, एवढी शक्य असायसाठी तुम्ही हे सगळं केलं का?
का वासरू हा
मला जर म्हणले असते तर माझ्या लंबेलाच केस कापून दिले असेल तुम्हाला. काय बया,
काय दलिंदर लोक आहे हे सगळे.
जाय रत्ने, जा स्वयंपाक कर, टाक शिरा गिरा.
घुसू बाजा बान्या मावा एवढं चिल्लर काम केलं काय सल्ला आपण?
हो
हा बाय खुशाल हसरूला रे आपल्यावर.
हावनेर.
म्हणजे आज लय चिल्लर काम केलं आपण.
अरे आपली इज्जतच नाही घरात.
जाऊ दे फुकणं, आपली सोय झाली ना.
हा
चटाका असो काय असो केस चाल.
हे गावाच्या मागे लागलंय भूत, लागलंय भूत, लागलंय भूत, गावाच्या मागे लागलंय भूत, लागलंय भूत, लागलंय भूत.
चल.
म्हणता म्हणता करता लूट, करता लूट, करता लूट. भविष्य त्यांचं काय काय कुठं, पायात पाहिजे सोन्याचं बूट, सोन्याचं बूट, सोन्याचं बूट, पायात पाहिजे सोन्याचं बूट. गावाच्या मागे लागलंय भूत, लागलंय भूत, लागलंय भूत. म्हणता म्हणता करता लूट, करता लूट, करता लूट. bevdyanche lafade.